तर आपलं स्वागत. मात्र बातमी आहे एक दुःखद. ईनाडू आणि रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांचं आज सकाळी हैदराबादमध्ये निधन झालं. हैदराबादमधल्या रुग्णालयात उपचारादरम्यान वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रामोजी राव यांनी रामोजी फिल्म सिटी या जगातल्या सगळ्यात मोठ्या थीम पार्क आणि फिल्म स्टुडिओची स्थापना केलेली होती. मार्ग मार्गदर्शी chit fund, Eenadu newspaper, E T V network, Ramadevi public school, Priya foods, Kalanjali, Ushakiran movies, Mayuri films distributor आणि डॉल्फिन ग्रुप ऑफ हॉटेल्स या रामोजी राव यांच्या मालकीच्या कंपन्या आहेत. रामोजी राव यांच्या निधनानंतर सर्वच स्तरातून शोक व्यक्त केला जातोय.
पण ते खऱ्या अर्थाने शेवटपर्यंत पत्रकार होते आणि पत्रकार राहिले आणि संपादक होते आणि संपादक राहिले. त्यांचा जो जीव होता तो पत्रकारितेत होता आणि याचा मी अत्यंत जवळून अनुभव घेतलेला आहे. अगदी शेवटपर्यंत, शेवटच्या काळापर्यंत मी हे पाहिलेलं आहे. रामोजीरावांनीच हे जे कार्यशैली आहे ती जवळून बघण्याची संधी मला अनेक वर्ष लाभली. त्यांच्याशी अनेकदा अगदी गप्पासुद्धा मारता आल्या, त्यांच्याशी संभाषण करता आलं, त्यांचं व्ह्यू पॉईंट किंवा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन समजून घेता आला. त्यांच्याकडून अनेक मोठमोठ्या लोकांविषयीच्या गोष्टी मला समजल्या, राजकारण्यांविषयी त्यांची मतं कळली. ते अत्यंत बॅलन्स्ड अशा पद्धतीचे विचार करणारे गृहस्थ होते हे मला सांगितलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या विरोधी अशा टोकाचे जे विरोधी नेते होते, उदाहरणार्थ चंद्रशेखर राव यांच्याबरोबर त्यांचा झगडा चालू होता तेलंगणामध्ये, तेव्हाचा एक प्रसंग सांगतो की एकीकडे त्यांच्या वृत्तपत्रातून त्यांच्यावर प्रखर अशा प्रकारची टीका चालू होती. त्यावेळेस एकदा संभाषण करत असताना रामोजीराव मला असं म्हणाले होते की पण ते भाषण खूप चांगलं करतात, त्यांच्या एवढा वक्ता कोणी नाही आहे. तर हे जे प्रतिपक्षातले चांगले गुण काय आहेत ह्याची पक्की माहिती असणं आणि त्याला दाद देण्याची एक वृत्ती असणं हे पण त्यांच्यामध्ये होतं. तेलुगू देसमची ला त्यांचं खूप पाठबळ होतं. तेलुगू देसम त्यांच्याचमुळे निर्माण झाला असं म्हटलं जातं, पण वेळ आली तेव्हा तेलुगू देसमवरही त्यांनी टीका केली. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आणि योगदान हे आपल्याला म्हणायला पाहिजे की त्यांनी खेड्यापाड्यातले अक्षरशः ग्रामीण भागातले जे होतकरू तरुण होते आणि ज्यांना पत्रकारितेची आवड होती, धडपड करण्याची इच्छा होती, संघर्ष करण्याची ताकद होती ज्यांच्याकडे, अशा तरुणांना हाताशी धरलं, त्यांना प्रशिक्षण दिलं आणि त्यांच्यामधून त्यांनी या सगळ्या मनोरंजन आणि वृत्तवाहिन्या उभ्या केल्या आणि त्या यशस्वी करून दाखवल्या. रामोजीरावांनी रामोजीरावांचं वैशिष्ट्य दुसरं असं होतं की त्यांनी ही जी पत्रकारिता केली त्याच्यामध्ये त्यांनी एकारलेपणा कधीही येऊ दिला नाही. कुठल्याही एका पक्षाचं, एका विचाराचं, एका व्यक्तीचं स्तोम त्यांनी माजू दिलं नाही. त्यांनी कधीही त्याचा उदो उदो केला नाही. अत्यंत समतोल अशा पद्धतीचं वृत्तांकन आपल्याकडे व्हावं असा त्यांचा कटाक्ष होता, आग्रह होता, त्यांची शिस्त होती, ती कोणीही मोडू शकत नव्हतं. त्याच्यावर त्यांचा पूर्णपणे वचक असे, त्याच्यावर त्यांचं बारीक लक्ष असे आणि एवढ्या मोठ्या व्यापातून सुद्धा ते सतत या अगदी तळाच्या लोकांच्या बैठका, मिटिंगा सतत घेऊन त्याच्यावर हा जो कंटेंट आहे, ज्याला आजच्या भाषेत कंटेंट म्हणतात, त्या बातम्यांवर त्यांचं पूर्णपणे नियंत्रण होतं. आणि त्याच्यामुळे ई टी व्हीच्या म्हणून एक पत्रकारितेचा असा एक काय म्हणता येईल त्याला स्कूल.